दिनाच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि असं म्हणतात की आप चलते रहो, कारवा बनते जाता रहा. ही 11 वर्षापूर्वी आम्ही सगळे जे काही सेवक, दुर्ग सेवक असे सगळे आहोत, त्यांनी हे ठरवलं की प्रत्येक शहराला जो इतिहास आहे, आणि ठाणे शहर हे सांस्कृतिक शहर तर आहेच, पण त्याला इतिहासाची पण फार मोठी पार्श्वभूमी आहे आणि ही पार्श्वभूमी आपण वेळोवेळी पुढच्या पिढ्यांसाठी सतत लोकांच्या समोर आणली पाहिजे. आणि त्या हेतूने अनेक जी आपण ठाणे शहरामध्ये देखील कामं करतो, तर त्याच्यामधला हा अत्यंत महत्त्वाचा असा मानबिंदू आहे. जसं आपण संविधान चौक केला, त्याचा एक ऐतिहासिक महत्त्व आहे. किंवा ठाणे शहरामध्ये पहिली रेल्वे, देशातली पहिली रेल्वे ठाण्याकडे धावली, त्याचं इंजिन जे आहे ते देखील आपण या स्टेशनच्या समोर त्याची स्थापना केलेली आहे. टाउन हॉल आहे. तसंच जसं मकरंद जोशीने सांगितलं की या ठिकाणी स्वातंत्र्य आणि क्रांतिकारकांच्या लढ्याचा इतिहास देखील आपण या जेलच्या आतमध्ये आवारामध्ये आपण साकारतोय. त्याचं.